नमस्कार मित्रांनो, हे पहा आमचं नवीन घर, नवीन घरातला पोर्च, गणपती बाप्पा. हे आमचं मेन दरवाजा. दरवाजाची डिझाईन कशी वाटली? हा हॉल, हॉलची पी ओ पी तुम्हाला आवडली का नाही ते सांगा. डिझाईन कशी आहे? फरशी हॉलमध्ये शक्यतो पांढरीच फरशी असती, पांढरीच फरशी टाकलेली आहे. किचन, किचन खूप मोठं केलेलं आहे कारण आमची ग्रुप फॅमिली आहे, आम्ही तिघी जणी आहोत. आता सगळे एकत्र आहे त्याच्यामुळं मग मोठं किचन केले. हे साईडला देवघर केलेलं आहे आणि हे छोटंसं रॅक डबे वगैरे ठेवण्यासाठी, त्याला आत्ताच कलर दिलेला आहे. हे बाजूला साईडला कपडे भांडे वगैरे यासाठी अजून नळाची फिटिंग राहिलेली आहे. हे आमचे दोन बेड, इकडं टॉयलेट बाथरूम, हे आमचं टॉयलेट बाथरूम, हे टॉयलेट आहे आणि हे बाथरूम आहे. आणि हा एक हे वरती जाण्यासाठी आहे गच्चीवर. हे एक बेड आहे. कसं वाटलं? बेडचा कलर कसा वाटतोय? थोडासा वेगळा दिलाय, हॉलचा कलर वेगळा आहे, बेडचा वेगळा आहे. एक इकडे एक बेड आहे. ह्या बेडला थोडीशी डिझाईन वेगळी केलेली आहे, ही थोडीशी डिझाईन ह्याच्यात उमटवली आहे. छान आहे. म्हणून कसं वाटलं हे आमचं नवीन घर, बंगलाच म्हणता येईल. तुम्ही कमेंटमधून आम्हाला नक्की सांगा. मी बाहेरून तुम्हाला एकदा आमच्या घराचं दाखवते कसा बनवलेला आहे, कसं कलर ते मला नक्की सांगा. आवडलं का तुम्हाला? चल बाहेर जा. तिकडनं जा खिडकीकडे. चला ओम.